हरण्या बैल शर्यतीत असा धावतो की त्याचं स्पीड कुणालाच मॅच करता येत नाही आणि इतर बैल थकून जातात, पण हरण्या मात्र पहिला नंबर काढल्याशिवाय शांत बसत नाही. पण या हरण्याचा व्यायाम यामागे आहे कसा हेही पाहूयात. हरण्याला व्यायामासाठी विशिष्ट प्रयत्न केले जात नाहीत, तर हरण्या हा शेतातील नांगरणीचे किंवा कोळपणीचे 4 माग जरी मारले तरी त्याचा व्यायाम होतो. त्यानंतर तो शर्यतीसाठी नेहमीच रेडी असतो असे त्याचे मालक सांगतात. सोबतच एखादी खुन्नी एखाद्या मैदानात किंवा शेतामध्ये मोकळ्या जागेत मारून दिली तर त्याच्याभोवती गिरक्या घालणं किंवा स्वतःचा व्यायाम स्वतः करणं हे हरण्या स्वतः करतो. त्यामुळे हरण्याला जिंकण्याची सवय आहे, त्याला हरण्याची अजिबात सवय नाही आणि म्हणूनच त्याच्या अंगातील रगच त्याला इथंपर्यंत आणले आहे आणि हेच हरण्याचं वैशिष्ट्य आहे असं संदीप पाटील आणि विश्वास पाटील सांगतात. हरण्याबद्दल बोलताना दोघांच्याही डोळ्यात पाणी येतं, कारण हरण्याने आत्तापर्यंत त्यांना जीव लावलाच आहे आणि सोबतच हरण्याला सुद्धा त्या दोघांनी जीव लावलाय. वयाच्या चौथ्या वर्षापासून आत्तापर्यंत 138 शर्यती जिंकेपर्यंत हरण्या संदीप पाटील आणि विश्वास पाटील यांचं एक नातं तयार झालंय. तुम्हाला हरण्याची ही स्टोरी कशी वाटली नक्की कॉमेंट करा आणि आम्हाला फॉलो करा.